नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 10th standard mathematics part 2 वरती आणि 2 मधला थर्ड चॅप्टर ज्याचं नाव आहे सर्कल. सर्कलवर आज आपण चर्चा करतोय आणि सर्कलमधला पहिला Practice set 3.1 जो आहे त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात मित्रांनो पुढं. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला काही कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप जर तुम्ही जॉईन नसेल केला तर आत्ताच आपला ग्रुप जॉईन करा, कारण त्या ग्रुपवरती मी साऱ्या अपडेट देत असतो. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर इथं दोन कन्सेप्ट महत्त्वाचे आहेत. ह्या दोन कन्सेप्ट माहिती असेल तरच आपल्याला प्रॅक्टिस सेट नंबर 3.1 जो आहे तो आपल्याला सोडवता येऊ शकतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा पहिला थेरम आहे टँजंट थेरम आणि दुसरा जो आहे थेरम तो टँजंट सेगमेंट थेरम. ही दोन थेरम माहिती पाहिजेत. टँजंट थेरम म्हणजे काय, एक टँजंट म्हणजे बघा एक लक्षात घ्या, इथं काही कॉन्सेप्ट सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. एक सर्कल असेल समजा कुठलाही, तर त्या सर्कलला आपण किती टँजंट काढू शकतो. तर सर्कलवरचा एक पॉईंट आहे ना, तर त्या एका पॉईंटवर मधून आपण एकच टँजंट काढू शकतो. समजा सर्कलच्या वर एक पॉईंट आहे. कधी कधी आपल्याला एक मल्टिपल चॉईसला क्वेश्चन येतो की बाबा how many tangent we can draw from one point on the circle. सर्कलवरच्या एखाद्या point, any point of the circle, एखाद्या पॉईंटवर आपण किती टँजंट काढू शकतो, तर एक. आणि सर्कलच्या बाहेर जर का एखादा पॉईंट असेल अशा प्रकारे, तर याच्यातून दोन टँजंट काढता येतात, ही अशी एक आणि ही अशी एक. आणि एका सर्कलला किती टँजंट काढता येतात, तर एका सर्कलला अनेक, सर्कलवर बरेचसे बिंदू असतात, तर प्रत्येक पॉईंटमधून एक एक टँजंट तुम्ही काढू शकता. एका सर्कलला अनेक टँजंट काढू शकताय. आता ही जी टँजंट म्हणजे त्या सर्कलला टच करून जाणारी, वर्तुळाला स्पर्श करून जाणारी स्पर्शिका, तसेच सर्कलला टच करून जाते ती टँजंट. तर आता या टँजंटमध्ये हा जो एक पॉईंट आहे आणि हा सी आहे, यांना जोडणारी जी तुमची रेडियस असते ती परपेंडिक्युलर असते या ठिकाणी या टँजंटला. तर लक्षात घ्यायचं इथे अँगल CAB जो आहे तो 90 डिग्रीचा होतो टँजंट थेरमनुसार, म्हणजेच आपल्याकडं CA perpendicular AB असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. आणि हा जो अँगल आहे तो 90 डिग्रीचा होतो, एवढं लक्षात घ्या. ही पहिली कन्सेप्ट आहे. दुसरी कन्सेप्ट काय आहे की tangent segment theorem. Tangent segment theorem म्हणजे बघा सर्कलच्या बाहेरून आपण दोन टँजंट काढतो. समजा ही एक टँजंट अशी आली, ही एक टँजंट अशी आली, परंतु वरती जी टँजंट आहे आर पासून हा जो पॉईंट आहे ज्या पॉईंटला टच करते ती टँजंट तो पॉईंट आणि आर पासून एन पर्यंत आहे, हे दोन्ही जे आहेत ते दोघे जण सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे MR जर का 5 असेल तर NR सुद्धा 5 असणार. तर अशा प्रकारे या दोन कन्सेप्ट आहेत, या दोन कन्सेप्ट आपल्याला माहिती पाहिजेत, यावर चर्चा झाली. आता या कन्सेप्टवर आधारित पुढची काही गणित आहेत तर ती आपण बघूयात.
बघा, या ठिकाणी हा पहिला जर प्रश्न आपण बघितला तर याच्यात काय काय दिलंय? What is the measure of angle CAB? पहिला एका एका प्रश्नाकडे आपण जाऊयात. What is the measure of angle CAB? आता ही जी डायग्राम अशी दिलेली आहे, याच्यामध्ये ही एक बाबा तुमच्याकडे टँजंट आहे आणि CA समजा रेडियस आहे आणि या ठिकाणी काय सांगितलंय तर radius of the circle is किती बाबा सांगितलं? 6 सेंटीमीटर आणि ही रेडियस जी आहे ती 6 सेंटीमीटर आहे. पहिला प्रश्न आपल्याला विचारलाय की अँगल CAB किती डिग्री? तर CAB जो अँगल आहे तो किती डिग्री असणार आहे? 90 डिग्री असणार आहे. ओके, तर आपल्याला माहिती आहे की बाबा CA perpendicular आपल्याकडे AB आहे, बरोबर ना? कारण काय बाबा, या ठिकाणी टँजंट थेरम आपण मगाशीच बघितलं, टँजंट थेरम झालं. आता आपल्याकडे therefore angle CAB is equal to 90 degree. तर पहिला जो प्रश्न आहे तो तुमचा या ठिकाणी झालेला आहे की बाबा angle CAB is equal to 90 degree आहे आणि हा पहिला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आपलं आलेलं आहे. ठीक आहे, आता दुसरा एक प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलाय. दुसरा प्रश्न आपल्याकडे काय की what is the distance of point from line C? बघा, आता from line AB point C. बघा, या ठिकाणी काय दिलंय की what is the distance of point C? C पॉईंटचं distance AB पासून किती? आता ही रेडियस तुमची 6 सेंटीमीटर आहे, बरोबर ना? आता या ठिकाणी इथं बघा, रेडियस is equal to तुमच्याकडे CA is equal to किती बाबा तुमच्याकडे 6 सेंटीमीटर दिले आणि त्यानंतर CA perpendicular AB दिले आपल्याला. मग सो देअरफोर आपल्याकडं CA जी आहे ती किती झाली? 6 सेंटीमीटर झाली, बरोबर ना? कारण रेडियस CA 6 centimetre आपल्याकडे, बरोबर. आता ती रेडियस CA 6 centimetre वाटलं असतं ते आधीच लिहिले आपण आणि CA perpendicular AB आहे. म्हणजे याचा अर्थ हा जो C point आहे तो AB पासून किती डिस्टन्सवरती आहे? 6 सेंटीमीटर. मग इथं लिहायचं की बाबा the distance of point C from line AB is equal to 6 centimetre. इथं लिहायचं therefore the distance of point C from line AB, okay, line AB is equal to 6 centimeter झाला. एकदम सोपा प्रश्न आहे, झाला. आता पुढचा प्रश्न, एक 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 प्रश्न आपण या ठिकाणी सोडवायला जाऊयात. पुढचा प्रश्नात काय दिलाय की बाबा AB is equal to 6 आहे तर BC काढा. बघा, आता AC 6 आहे आणि AB पण 6 आहे. आता BC काढा म्हणजे हा तुम्हाला काय करायचा आहे या ठिकाणी आपला सॉरी हायपोटेनियस काढायचा, बरोबर का? आता इथं पायथागोरसचा थेरम आला, मग इथं लिहायचं बाबा in triangle ABC angle A is equal to 90 degree आहे. देअरफोर बाय, मी इथं PT लिहितो शॉर्टकटमध्ये, तुम्ही पायथागोरस थेरम लिहा, आता जागा कमी आहे म्हणून. बाय पायथागोरस थेरम काय आपल्याला BC काढायचे बाबा, BC चा स्क्वेअर is equal to AB चा स्क्वेअर प्लस AC चा स्क्वेअर, बरोबर. BC चा square is equal to AB square plus AC square. AB किती? 6 आहे, मग या ठिकाणी लिहायचा 6चा स्क्वेअर, AC पण 6 आहे, 6चा स्क्वेअर. या 6चा स्क्वेअर 36 प्लस 36 किती झाले बाबा? 72. म्हणजे BC चा square 72, therefore BC is equal to रूटमध्ये 72 आले, बरोबर. आता BC रूटमध्ये 72 म्हणजे काय झालं? रूटमध्ये 36 2 जा 72. 36चे बाहेर आले किती झाले? BC is equal to 6, 6 root 2. आता हे कॅल्क्युलेशन आपल्याला आलं पाहिजे, म्हणजे इथं BC किती आला? 6 रूट 2. पुढचा प्रश्न आहे what is the measure of angle ABC. आता बघा ABC म्हणजे हा जो अँगल आहे हा, याचं मेजरमेंट किती असणार आहे. आता याच्यात जर का नीट विचार केला तर तुम्ही असं लिहू शकता की बाबा इन ट्रायंगल ABC, बरोबर, अँगल बघा या ठिकाणी ABC मध्ये angle B is equal to तुमच्याकडे, sorry angle A is equal to 90 degree, आपल्याकडे angle A is equal to 90 degree, म्हणजे हा एक राईट अँगल ट्रायंगल आहे, बरोबर. आता या राईट अँगल ट्रायंगलमध्ये आपल्याकडे AC is equal to AB आहे, AB आणि AC congruent आहे, हे दोघे जण कॉन्ग्रुएंट आहे, बरोबर. हे दोघे जण कॉन्ग्रुएंट, याचा अर्थ अँगल C आणि B सुद्धा कॉन्ग्रुएंट झाला. Therefore angle C congruent angle B. आता बघा हा A 90 degree आहे, तर या दोघांची सम 90 डिग्री असणार आणि दोघं जण इक्वल आहे, म्हणजे हाफ हाफ, 90च्या हाफ हाफ किती बाबा 45, म्हणजे याचं मेजरमेंट तुम्ही या ठिकाणी 45 डिग्री आहे असं लिहू शकता. तर अशा प्रकारे याचं मेजरमेंट 45 डिग्री येईल, ठीक आहे. किंवा sum of measure of angle sorry C is equal to B is equal to 45 degree आला. आता त्याच्यानंतर आपल्याला ABC, आता B म्हणजेच angle ABC, therefore angle ABC is equal to 45 degree. अशा प्रकारे आपण या उत्तरापर्यंत जाऊ शकतो, ठीक आहे. तर हा पहिला प्रश्न मित्रांनो झाला. याच्यानंतर आता आपण पुढे जाऊयात, सेकंड नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याच्याकडे जाऊ. बघा सेकंड नंबरचा जो क्वेश्चन आहे तो बघा, तो पण खूप सोपा आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला काय विचारलं की सेकंड नंबरच्या क्वेश्चनमध्ये बरेचसे प्रश्न आहे की OR is equal to 10 दिले आपल्याला. काय काय दिलं बघा, in adjoining figure O is the centre of the circle from point R, okay, from point R seg RM and seg RN are tangent segment touching the circle M and N. If OR is equal to 10, बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, OR 10 आहे, OR is equal to 10 आपल्याला दिलंय. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे की radius of the circle is 5 centimetre. He radius of the circle समजा ही रेडियस आहे, ही 5 सेंटीमीटर आहे आणि ही जी रेडियस आहे ती 5 सेंटीमीटर आपल्याकडं आहे. तर याच्यावरून पहिला पॉईंट काय, what is the length of each tangent segment. Each tangent segment म्हणजे MR आणि NR ही लेंथ आपल्याला काढायची आहे, ठीक आहे. आता या ठिकाणी आपण काय करू बाबा, हा अँगल M 90 degree असणार, बरोबर, आणि हा पण 90 डिग्री. आता मग आपण पायथागोरसच्या थेरमनुसार आपण MR काढू शकतो. मग त्यासाठी पहिलं लिहायचं की बाबा इन ट्रायंगल OMR याच्यामध्ये आपण काय म्हणू शकतो, angle M is equal to 90 degree, कारण का टँजंट थेरम, ठीक आहे, टँजंट थेरम झालं. त्याचबरोबर आपल्याकडे N सुद्धा 90 डिग्री असणार आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये हा जर का 90 डिग्री आहे, मग पायथागोरसच्या थेरमनुसार या राईट अँगल ट्रायंगलमध्ये आपण फॉर्म्युला वापरणार. Therefore by Pythagoras theorem, Theorem. पायथागोरसच्या थेरमनुसार फॉर्म्युला काय? OR square is equal to OM square plus MR square. ORचा square is equal to OMचा square plus MRचा square. आता MRची व्हॅल्यू काढायची. OR किती बाबा? 10 दिले, 10चा स्क्वेअर. OM किती? 5, 5चा स्क्वेअर प्लस MRचा स्क्वेअर आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आता पुढे बघा, 10चा स्क्वेअर 100 is equal to 5चा 25 plus MRचा square. 25 plus इकडे आले मायनस, 100 मायनस 25 is equal to MRचा square. आता देअरफॉर MR square किती आला बाबा? MRचा स्क्वेअर is equal to 75, कारण 100मधून 25 गेले 75. मग MR is equal to आपल्याकडे या ठिकाणी किती आला? रूटमध्ये 75. So therefore MR is equal to आपल्याकडे रूटमध्ये 75 म्हणजे 25 3 जा 75, 25च्या बाहेर आले 5, मग इथं आपल्याकडे आलं 5 root 3. MR is equal to 5 root 3 आपल्याकडे आलेलं आहे, म्हणजे MR 5 root 3 आहे. मग आता आपल्याकडं इच टँजंट सेगमेंट विचारलंय. Okay, so therefore MR is equal to NR. MR आणि NR दोघे सुद्धा आपल्याकडे किती असणार? 5 रूट 3 सेंटीमीटर वगैरे दिले तर सेंटीमीटर आहे, कारण दोन्ही सुद्धा टँजंट सेगमेंट कॉन्ग्रुएंट असतात. इथं लिहा टँजंट सेगमेंट थेरम वाटलं असतं, इथं असं तुम्ही लिहू शकता tangent segment theorem, tangent segment theorem झालं. आता याच्यामध्ये बघा पुढे हे झालं. आता पुढचा मुद्दा MRO आणि MRN. आता MRO angle MRO आणि MRN. आता या अँगलचा जर तुम्हाला मेजरमेंट काढायचं असेल, बघा आता आपण विचार केला कुठल्या ट्रायंगलमध्ये? OMR. या ट्रायंगलमध्ये OR हा हायपोटेनियस आहे आणि हा हायपोटेनियस जो आहे बघा OM जो आहे तो ती एक साईड आहे, ती किती? 5 सेंटीमीटर दिले. आता ही 5 सेंटीमीटर साईड जी आहे ती ORच्या हाफ आहे बघा, ORच्या हाफ. मग अशा प्रकारे केव्हा असतं 30 60 90 डिग्रीच्या थेरममध्ये कसं असतं की साईड अपोजिट 30 डिग्री हाफ असते हायपोटेनियसच्या. मग ही जी साईड आहे ती हायपोटेनियसच्या हाफ आहे, याचा अर्थ अँगल R किती झाला तुमचा? 30 डिग्रीचा झाला. ओके, मग तुम्ही लिहू शकता इथं इन ट्रायंगल OMR बघा याच्यामध्ये काय दिसतंय बाबा, OM जे आहे OM is equal to half OR, बरोबर ना? वाटलंच तर असं लिहा OM is equal to 5 आणि OR is equal to 10. Okay, therefore OM is equal to half OR. OM जी आहे ती ORच्या हाफ आहे. Therefore angle MRO is equal to 30 degree. Okay, इथं लिहा 30 degree 60 degree 90 degree theorem.
30 60 90 डिग्रीचा थेरम, त्यानुसार आपल्याकडे हा अँगल 30 डिग्रीचा. मग इथं वरती लिहायचा, आता जसा हा 30 डिग्रीचा आहे तसाच हा खालचा अँगल सुद्धा आपण काय करू शकतो, प्रूव्ह करू शकतो की हा सुद्धा 30 डिग्रीचा आहे, कारण त्याच प्रकारे. मग इथं लिहायचं सिमिलरली we can prove. बघा इथं लिहू आपण similarly we can prove angle NRO is equal to 30 degree. ठीक आहे, NRO 30 degree झाला. आता आपल्याला विचारलं का बाबा NRO नाही विचारला, आपल्याला MRN विचारला, MRO झाला, आता MRN विचारलाय. मग MRN किती, 30 प्लस 30 60. बघा angle MRN is equal to angle NRO plus angle MRO, या दोघांची ॲडिशन, MRO अधिक प्लस MRO दोघांची ॲडिशन करा. मग 30 प्लस 30 किती झालं, 30 plus 30 is equal to 60 degree. तर अशा प्रकारे या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचता येऊ शकतं. थोडीशी गिचमिट झाली पण समजून घेणं थोडंसं जरा गरजेचं आहे. ठीक आहे, तर हा एक प्रश्न झाला. आता याच्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे, तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. बघा तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय, सोपा आहे. तिसऱ्या प्रश्नात आपल्याला प्रूफ करायचं आहे. बघा यामध्ये दिलंय, आता बघा यामध्ये आपल्याला काय काय दिलंय बघा. तिसऱ्या प्रश्नात दिलंय की seg RM and RN are tangent segment. हे दोघं जण का ही टँजंट सेगमेंट आहे, त्याच्यामुळे हे दोघं जण कॉन्ग्रुएंट आहेत. या रेडियस आहे म्हणजे ह्या दोघे जण या ठिकाणी आपल्याकडे कॉन्ग्रुएंट आहे, बरोबर. आता विचार काय केला आहे करायचा या ठिकाणी बघा, are tangent segment of a centre circle with centre O. बाबा सर्कलचा सेंटर ओ आहे. Prove that OR bisect MRN as well as MON. ठीक आहे, एवढं आपल्याला प्रूफ करायचं. तर पहिली गोष्ट आपण गिवन या ठिकाणी लिहू. गिवन लिहिणं गरजेचं आहे. गिवनमध्ये काय काय लिहिणं गरजेचं आहे की बाबा आपल्याला दिले seg RM and RN. बघा पहिलं काय बा, seg RM and RN are tangent segment. Okay, tangent segment आपण म्हणू. त्याच्यानंतर आपल्याला काय दिले बाबा, आपल्याला प्रूफ काय करायचं आहे, टू प्रूव्ह या ठिकाणी लिहू, टू प्रूव्ह दोन गोष्टी आपल्याला प्रूव्ह करायच्यात की OR bisect MRN and MON. बघा वाटलंच तर असं करू, OR बघा seg OR is bisector of angle MRN हे दाखवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट seg OR is bisector of angle MON हे दाखवायचं. या दोन गोष्टी आपल्याला इथं प्रूव्ह करायच्या. तर तो सोपा विषय, टू प्रूफमध्ये आपण जाऊ, एकदम सोपा आहे. बघा काय प्रूफ करायचं हे जर आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला तर मला काय प्रूफ करायचं की हा जो OR जो आहे तो MON चा बायसेक्टर आहे. या अँगलचा बायसेक्टर म्हणजे मला हा अँगल आणि हा अँगल हे दोन अँगल मला कॉन्ग्रुएंट दाखवावे लागतील. त्याचबरोबर OR हा MRN चा सुद्धा बायसेक्टर म्हणजे हा अँगल आणि हा अँगल कॉन्ग्रुएंट दाखवावा लागणार. आता वरच्या ट्रायंगलचा MON आणि खालच्या ट्रायंगलचा MOR आणि खालच्या ट्रायंगलचा NOR हे जर दोघं जण मला कॉन्ग्रुएंट दाखवायचे असतील तर वरचा ट्रायंगल आणि खालचा ट्रायंगल कॉन्ग्रुएंट दाखवावा लागेल. मग अगोदर वरचा आणि खालचा हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट दाखवू. हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट आले तर करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रुएंट असतात. मग त्या अनुषंगाने आपण जाऊयात in triangle OMR and triangle ONR या दोन ट्रायंगलमध्ये पहिली गोष्ट या दोघांमध्ये MR congruent NR असं लिहू. Seg MR congruent seg NR हे काय बाबा तुमचे टँजंट सेगमेंट आहेत आपले, पॉईंट नंबर 1. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की OM आणि ON हे दोघे जण रेडियस आहेत. Seg OM congruent seg ON हे दोघे जण काय बाबा तुमच्याकडे रेडियस आहे, झालं. आणि तिसरा जो पॉईंट आहे बघा, ही जी OR आहे ती कॉमन साईड आहे दोघांमध्ये, OR congruent OR ही काय बाबा तुमची कॉमन साईड आहे. Seg OR congruent seg OR, seg OR आणि OR congruent आहे कारण कॉमन साईड आहे, कॉमन साईड आहे. मग आता बघा तीन साईडच्या जोड्या कॉन्ग्रुएंट झाल्या. देअरफॉर तुम्ही चौथा पॉईंट लिहू शकता की बाबा therefore triangle OMR congruent triangle ONR, बरोबर, कारण कुठली टेस्ट झाली, side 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 test, side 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 test, कारण सगळ्या साईड कॉन्ग्रुएंट झाल्या करस्पॉन्डिंग साईड. तर अशा प्रकारे हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट दाखवले. आता हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट दाखवल्यानंतर त्याच्या करस्पॉन्डिंग ज्या साईड आहेत आणि करस्पॉन्डिंग अँगल जे आहे ते कॉन्ग्रुएंट असतात. आता याचे करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रुएंट असतात म्हणून पाचवा पॉईंट लिहू शकतो की बाबा अँगल हा आणि हा हे दोघं जण कॉन्ग्रुएंट दाखवू. MOR angle MOR congruent angle NOR हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट, कारण corresponding angle of congruent triangle आपण असं म्हणू शकतो, corresponding angle of congruent triangle, corresponding angle of congruent triangle असं CACT शॉर्टकटमध्ये लिहिलं. सो देअरफोर सहावा पॉईंट तुम्ही लिहू शकता देअरफोर. आता हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट आहे याचा अर्थ OR काय झाला, therefore OR, therefore seg OR is bisector of angle MON. का बायसेक्टर झाला? कारण हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट आहे म्हणून हा बायसेक्टर झाला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर सहावा मुद्द्यानंतर सातवा पॉईंट तुम्ही लिहू शकता, ज्याप्रमाणे हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट आहेत, वरच्या ट्रायंगलचा हा वरचा, खालच्या ट्रायंगलचा खालचा, तसंच इथे हे दोन अँगल सुद्धा काय झाले? कॉन्ग्रुएंट झाले. मग यांची नावं MRO, बघा angle MRO congruent angle NRO, बघा MRO आणि NRO बरोबर, हे कॉन्ग्रुएंट आहे कारण corresponding angle of congruent triangle. ठीक आहे, मग आता हे झाले कॉन्ग्रुएंट म्हणून तुम्ही आठवा पॉईंट लिहू शकता की देअरफोर, आठवा पॉईंट आपण लिहू शकतो, देअरफोर RO, RO म्हणजेच OR, RO is bisector of angle MRN, MRN चा बायसेक्टर झाला. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाच्या उत्तराकडे जाऊ शकतो आणि अशा प्रकारे आपण हा तिसरा प्रश्न सोडू शकतो. ठीक आहे, आता याच्यानंतर बघा पुढचा जो प्रश्न आहे तो आपण चौथा प्रश्न या ठिकाणी समजून घेऊयात. बघा हा जो चौथा प्रश्न आहे तो तुम्हाला आता या ठिकाणी स्क्रीनवरती आहे. यस, तर हा एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये दिलंय what is the distance between parallel tangent of circle having radius 4.5. तर हा प्रश्न तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला फक्त सांगतो याच्यामध्ये काय विषय आहे. समजा अशा प्रकारे दोन जर पॅरलल टँजंट असेल, ही एक टँजंट असेल, ही एक टँजंट असेल, तर या दोन टँजंटमधलं डिस्टन्स किती? आता बघा इथं रेडियस दिले 4.5 4.5, तर या दोघांची जर ॲडिशन केली तर 4.5 प्लस 4.5 9 सेंटीमीटर या दोघांमधलं जे डिस्टन्स असणार आहे दोन पॅरलल टँजंटमधलं ते असू शकतं. तर हा सोडवण्याचा प्रयत्न करा तुम्ही. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला लिहिण्याचा प्रयत्न करा. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट नंबर 3.2 वरती चर्चा करूयात. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.